आज आपण शेगावमध्ये प्र माऊलींच्या प्रगट दिनानिमित्त आपलं संपूर्ण अजिंक्य भारतची टीम इथे पोहोचलेली आहे आणि आपल्यासोबत काही भाविक इथे उपस्थित आहे, तर त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. दादा, आपण किती वर्षापासून शेगावला येत आहे?
आम्ही चाळीस वर्षापासून इथं आहोत. पहिले प्रथम तर मी महेंद्र बोळे, जामठी बुद्रुक येथील रहिवासी आहो. तुमच्या अजिंक्य भारत या चॅनलचं मी पहिले स्वागत करतो. आम्ही जामठी इथून चाळीस वर्षापासून पालखी घेऊन येतो, पण आमच्या पालखीची अजूनपर्यंत इथं नोंद नाही केली आम्ही आणि काही पैदल येतो. देशमुखची जी गडी आहे तिथं आमची पालखी मुक्कामी असते आणि स्वतः आम्ही इथं पालखीचा भंडारा करतो आणि चाळीस वर्षापासून लहानपणापासून मी इथे आणि भंडारा झाला इथं येतो आम्ही. आमच्या मनाला एकदम आनंद वाटते इतकी पब्लिक पाहून, पाहुणे पाहून, तुमचं जो परिसर पाहून आणि स्वागत करणारे लोक, कोणी पाणी वाटते, कोणी चहा, कोणी भंडारा करते, हा परिसर पाहून आणि इतकं दर्शन घेण्यावर मन तृप्त होते या नगरीत आल्यावर. आणि असे तुम्ही लोक प्रेमळ, इच्छे लोक एवढे प्रेमळ आहात की त्याबद्दल परत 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 नेहमी नेहमी इथं दर्शनासाठी यावं यावं लागते आणि माऊलीचं दर्शन झालं की आमच्या मनाला एकदम तृप्त आणि आनंद होते. याबद्दल तुमच्या मनापासून आम्ही आभारी आहोत.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत आणखी काही भाविक सुद्धा इथे जोडलेले, आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया की त्यांचा अनुभव कसा होता आणि त्यांना या प्रसन्न वातावरणात कसं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय दादा?
छान वाटतं इथे आल्यावर. माऊलीचे खूप छान दर्शन, शांतता, वातावरण छान आणि नीटनेटकेपणा. चाळीस वर्षापासून आम्ही सुद्धा येत आहोत. छान वाटतंय.
तर आपल्यासोबत भरपूर असे भाविक इथे जुडलेले आहेत आणि त्यांचा अनुभव ते आपल्याला सगळ्यांना सांगत आहेत. तर आपण आणखी काही भाविक भक्तांसोबत इथे भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण त्यांचा अनुभव, ह्या या प्रकट दिनाचा त्यांचा अनुभव कसा आहे हे जाणून घेणार आहोत. धन्यवाद.